नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गरुड झेप टू पॉईंट झिरो या यूट्यूबच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जेवढं काही महाराष्ट्र राज्याचं नवीन मंत्रिमंडळ आहे ते सगळे मंत्रिमंडळाचे मंत्री म्हणजे कोणत्या मंत्र्याकडे कोणती खाती दिलेली आहे ते सगळे खाती वाटप आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर चला, तुमचा वेळ नाही घेता मी व्हिडिओला डायरेक्टली सुरुवात करतो. हा व्हिडिओ कोणासाठी महत्त्वपूर्ण आहे, इम्पॉर्टंट म्हणजे पोलीस भरती, तलाठी, ग्रामसेवक, सरळ सेवा, जिल्हा परिषद, एम पी एस सी ज्या ठिकाणी सुद्धा करंट अफेअर हा सब्जेक्ट आहे त्या सर्व गव्हर्नमेंट एक्झामसाठी आजचा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट ठरणार आहे. तर बघा, स्लाईड आहे आपल्याजवळ, सहा स्लाईड आहे, या ठिकाणी जाऊया. बघा, या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे नवीन मंत्रिमंडळ या ठिकाणी बघणार आहोत आपण, कोणकोणते मंत्र्याकडे कोणती खाती देण्यात आलेली आहे. त्या अगोदर थोडा कलर चेंज करून घेऊ आपण याचा. ओके, बघा ह्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस, बघा देवेंद्र फडणवीस यांच्याकडे कोणती खाती देण्यात आलेली आहे या ठिकाणी लक्षात ठेवा. देवेंद्र फडणवीस हे काय आहे रे, हे महाराष्ट्र राज्याचे काय आहे, मुख्यमंत्री आहे. यांच्याकडे कोणकोणतं खातं आहे, गृहमंत्रीसुद्धा आहे, गृह खातं त्यांच्याकडे आहे. त्याचबरोबर ऊर्जा, त्याचबरोबर कोणते मंत्री आहे ते कायदा, त्याचबरोबर सामान्य व्यवस्थापन व माहिती तंत्रज्ञान हे सुद्धा मंत्रालय त्यांच्याकडे आहे. लक्षात ठेवा कोणकोणते आहे. आपण बघितलं हे सगळे मंत्रीची खाती कोणाकडे आहे, मुख्यमंत्र्याकडे आहे. एकच मिनटं, बघा मुख्यमंत्री आहे ते, त्याचबरोबर गृहमंत्री खातं आहे, ऊर्जा, कायदा, सामान्य व्यवस्थापन आणि माहिती हे सगळे खाते कोणाकडे, मुख्यमंत्र्याकडे आहे, देवेंद्र फडणवीस यांच्याकडे. त्यानंतर नेक्स्ट बघा, एकनाथ शिंदेकडे कोणकोणती खाते देण्यात आलेली आहे, ते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहे, त्यांच्याकडे एक खातं देण्यात आलेलं आहे, नगर विकास आणि गृहनिर्माण खातं. हे खातं कोणाकडे आहे, एकनाथ शिंदे यांच्याकडं. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याला किती उपमुख्यमंत्री, दोन आहे. तर बघा अर्थमंत्री कोण आहे, तर वित्तमंत्री, अर्थमंत्री महाराष्ट्र राज्याचे हे सुद्धा कोण आहे, हे आहे अजित पवार. आणि त्याचबरोबर नियोजन सुद्धा कोण मंत्री आहे, नियोजनाचं खातं सुद्धा कोणाकडे आहे, हे अर्थ आणि नियोजन मंत्री कोण आहे, तर ते अजित पवार. महसूल मंत्री सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे, बऱ्याच वेळेस पेपरला विचारतात, महसूल मंत्री विचारतात, गृहमंत्री विचारतात, त्याचबरोबर अर्थमंत्रीसुद्धा विचारतात. बघा महसूल मंत्री कोण आहे, बावनकुळे, चंद्रशेखर बावनकुळे हे काय आहे, महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री. त्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे कोणतं खातं देण्यात आलेलं आहे, यांच्याकडे जलसंपदा विभागाचं खातं देण्यात आलं, विशेषतः गोदावरी आणि कृष्णा खोरे विकास महामंडळ हे खातं कोणाकडे, राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे. त्यानंतर हसन मुश्रीफ यांच्याकडे कोणतं आहे रे, वैद्यकीय शिक्षण हे खातं कोणच्याकडे देण्यात आलेलं आहे, हसन मुश्रीफ यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. त्यानंतर बघा चंद्रकांत पाटील यांच्याकडे कोणतं डिपार्टमेंट आहे, बघा उच्च तंत्र शिक्षण आणि संसदीय कामकाज मंत्रालय कोणाकडे आहे, तर हे मंत्रालय आहे चंद्रकांत पाटील यांच्याकडे. पर्याय चंद्रकांत पाटील लक्षात ठेवा, उच्च तंत्र शिक्षण आणि त्याचबरोबर संसदीय कामकाज.
त्यानंतर नेक्स्ट स्लाईड बघा या ठिकाणी या ठिकाणी तुम्हाला दिसते महाराष्ट्र राज्याचे नवीन मंत्रिमंडळ दोन हजार पंचवीसचं आपण ते बघत आहोत. बघा या ठिकाणी गिरीश महाजन यांच्याकडे कोणतं खातं देण्यात आलेलं आहे? गिरीश महाजन यांच्याकडं डिपार्टमेंट आहे जलसंपदा, त्याचबरोबर विदर्भ तापी कोकण याचं लक्षात ठेवा. चंद्र आपण आत्ता बघितलं राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडं गोदावरी आणि त्याचबरोबर कोणतं आहे गोदावरी आणि कृष्णा खोरं लक्षात ठेवायचं. गोदावरी कृष्णा खोऱ्याचं विकास महामंडळाचं खातं आहे कोणाकडे? राधाकृष्ण विखे पाटीलचं. आणि तापी विदर्भातील जे खात जलसंपदाचं खातं आहे ते आहे गिरीश महाजन यांच्याकडे. त्यानंतर गुलाबराव पाटील जे की जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री आहे यांच्याकडे पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री कोण आहे? पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री हे आहे गुलाबराव पाटील. त्याचबरोबर वनमंत्री कोण आहे? तर हे आहे गणेश नाईक वनमंत्री. लक्षात ठेवा, वनमंत्री आहे गणेश नाईक. त्याचबरोबर ह्या ठिकाणी बघा शालेय शिक्षण मंत्री, शालेय शिक्षण मंत्री कोण आहे? तर ते आहे दादाजी भुसे पाटील हे आहे. त्यानंतर जल आणि मृदा विभाग कोणाकडे आहे? तर हे खातं आहे संजय राठोड यांच्याकडे. लक्षात ठेवा, जलदा जल आणि मृदा जे मंत्री आहे हे कोण आहे? संजय राठोड. त्यानंतर कौशल्य विकास आणि रोजगार मंत्री मंगलप्रभात लोढा हे आहे. कोण आहे? मंगलप्रभात लोढा ह्याच्या काय आहे? कौशल्य विकास आणि रोजगार मंत्री आहेत. त्यानंतर उदय सामंत उद्योग आणि मराठी भाषा, उद्योग आणि मराठी भाषा लक्षात ठेवायचं आहे. या ठिकाणी उदय सामंतकडे कोणतं आहे? उद्योग आणि मराठी भाषा. त्यानंतर बघा ह्या ठिकाणी नेक्स्ट स्लाईडमध्ये बघा या ठिकाणी जयकुमार रावल विपणन आणि राजशिष्टाचार मंत्रालय, विपणन आणि राजशिष्टाचार मंत्रालय कोणाकडे आहे? तर हे आहे जयकुमार रावल यांच्याकडे. कोणाकडे? जयकुमार रावल. या ठिकाणी बघा पंकजा मुंडे इम्पॉर्टंट आहे. पर्यावरण आणि पशुसंवर्धन मंत्री कोण आहे? तर हे आहे पंकजा मुंडे. कोण आहे? पंकजा मुंडे. पर्यावरण मंत्री कोण आहे? पंकजा मुंडे. पशुसंवर्धन मंत्री सुद्धा कोण आहे? पंकजा मुंडे. त्यानंतर बघा अपारंपरिक ऊर्जा, त्याचबरोबर दुग्ध उत्पादन, त्याचबरोबर ओबीसी कल्याण हे हे जे मंत्रालय आहे हे जे का हे याचे मंत्री कोण आहे? तर अतुल सावे हे आहे. त्यानंतर आदिवासी विकास मंत्री कोण आहे? तर अशोक उईके हे आहे. त्यानंतर पर्यटन, खनिकर्म, त्यानंतर माजी सैनिक कल्याण मंत्रालय कोणाकडे? शंभूराजे देसाई, शंभूराजे देसाई. त्यानंतर बघा माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्यालय कार्यालय हे जे मंत्रालय आहे हे कोणाकडे आहे? याचे मंत्री कोण आहे? माहिती तंत्रज्ञान मंत्री आणि सांस्कृतिक मंत्री कोण आहे? तर ते आहे आशिष शेलार. त्यानंतर महिला व बाल कल्याण मंत्री कोण आहे? आदिती तटकरे. महिला व बाल कल्याण मंत्री आहे आदिती तटकरे. त्यानंतर समोरची स्लाईड बघा पाच नंबरची या ठिकाणी आहे महाराष्ट्र राज्याचे नवीन मंत्रिमंडळ आपण बघत आहोत जे की दोन हजार पंचवीसमधलं आहे. या ठिकाणी निश्चित बघा या ठिकाणी शिवेंद्रसिंह भोसले, शिवेंद्रसिंह भोसले यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग याचं मंत्रालय देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर माणिकराव कोटे यांच्याकडे अगोदर कृषी कृषी खातं होतं. आता हे जे कृषी खातं आहे हे एक्सचेंज झालेलं आहे. तर माणिकराव कोकाटे हे जे आलेले आहे क्रीडा मंत्री. हां, आणि दत्तात्रय भरणे यांच्याकडे कोणतं डिपार्टमेंट देण्यात आलेलं आहे? तर यांच्याकडे कृषी मंत्री. लक्षात ठेवायचं, कृषी मंत्री कोण आहे? दत्तात्रय भरणे. क्रीडा मंत्री कोण आहे? माणिकराव कोकाटे. त्यानंतर बघा, ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्रालय हे कोणाकडे आहे? तर हे आहे जयकुमार गोरे यांच्याकडे. कोणाकडे? जयकुमार गोरे. त्यानंतर अन्न औषध आणि प्रशासन मंत्री कोण आहे? तर हे आहे नरहरी झिरवाळ. कोण? नरहरी झिरवाळ, अन्न आणि औषध प्रशासन मंत्री. त्यानंतर वस्त्र उद्योग मंत्री कोण आहे? वस्त्र उद्योग, तर हे आहे संजय सावकारे. कोण आहे? संजय सावकारे. त्यानंतर सामाजिक न्याय मंत्री कोण आहे? तर संजय शिरसाट. कोण आहे? संजय शिरसाट हे काय सामाजिक न्याय मंत्री आहे. त्यानंतर परिवहन मंत्री, I am P प्रश्न आहे, परिवहन मंत्री कोण आहे? प्रताप सरनाईक हे काय आहे परिवहन मंत्री आहे महाराष्ट्र राज्याचे. आपण हे जे काही मंत्रिमंडळ बघत आहे दोन हजार पंचवीसचं, हे महाराष्ट्र राज्याचं कॅबिनेट मंत्रिमंडळ आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा, रोजगार हमी मंत्रालय कोणाकडे आहे? तर हे आहे भरत गोगावले, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर मदत आणि पुनर्वसन मंत्रालय कोणाकडे आहे? मकरंद पाटील. त्यानंतर मत्स्यपालन आणि बंदर मंत्री कोण आहे? नितेश राणे. लक्षात ठेवा, I am P प्रश्न आहे. नितेश राणेकडे कोणतं मंत्रालय आहे? तर ते मत्स्यपालन आणि बंदर. त्यानंतर आकाश फुंडकर, श्रम विभाग मंत्रालय. श्रम विभाग मंत्रालय कोणाकडे? आकाश फुंडकर यांच्याकडे. त्यानंतर बाबासाहेब पाटील, सहकार मंत्री जे आहे कोण आहे? बाबासाहेब पाटील. त्यानंतर सामाजिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री कोण आहे? तर हे आहे प्रकाश आंबेडकर. कोण? प्रकाश आंबेडकर. त्यानंतर बघा, अन्न व नागरी पुरवठा मंत्री कोण आहे? छगन भुजबळ. कोण आहे? छगन भुजबळ. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जेवढे काही महाराष्ट्राचे नवीन मंत्रिमंडळ आहे ते सगळं मंत्रिमंडळ आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. ही जर पी डी एफ पाहिजे असेल तुम्हाला तर ही पी डी एफ तुम्हाला आपल्या याच्यावरती भेटून जाईल, टेलिग्राम चॅनलवरती. नवे लक्ष टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, त्याच्या ठिकाणाहून तुम्ही ही पी डी एफ डाउनलोड करून घ्या. म्हणजे ही या ठिकाणी मी क्लिअर करेल हे पी डी एफ, म्हणजे याच्यावरती जे काही लिहिलेलं आहे हे सगळं या ठिकाणी कट केलं जाईल. असं या प्रकारे कट करून तुम्हाला ती पी डी एफ या ठिकाणी देण्यात येईल. तर प्लीज मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.